त्यामध्ये परंपरा आहे दिघे साहेबांपासून की 80% समाजकारण, 20% राजकारण. आम्हा सर्व शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना काही ना काही कारण लागतं. आज शिंदे साहेबांचा वाढदिवस आहे, 4 तारखेला खासदार श्रीकांत शिंदे यांचा वाढदिवस होता, 5 तारखेला माझा वाढदिवस होता, शिवजयंती असेल, दहीहंडी असेल, दिवाळी असेल, नवरात्र असेल, असे अनेक उपक्रम अंबरनाथमध्ये फक्त आणि फक्त शिवसैनिक, शिवसेनेचे पदाधिकारी, आमच्या महिला आघाडी आणि युवा सैनिक हे घेत आलेले आहेत. त्यामुळे अंबरनाथकरांचा आशीर्वाद आम्हा सगळ्यांच्या पाठीशी आहे, यापुढेही राहील. आज जो बाल मेळावा तिथे लागलेला आहे, बाळ गोपाळांना त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून असं वाटतं की एवढे बाळगोपाळ जर व्यापारामध्ये उतरले तर किती मोठी क्रांती होईल. म्हणून संजय गावडे आणि त्यांची पूर्ण टीम ज्या प्रकारे बाल मेळावा घेते आणि त्यांना रोजगार कसा करावा, पैसे कसे, आता आम्ही 2-3 स्टॉलवर गेलो, बघितलं तर ते लहान लहान मुलं 10 रुपयामध्ये भेळ विकत आहे, कोणी पाणीपुरी विकत आहे, कोणी काय, तर त्यांना पुढे चालून फक्त नोकरीवर अवलंबून न राहता त्यांना रोजगार कसा मिळवावा, रोजगार कसा करावा, व्यवसाय कसा करावा, हे सुद्धा त्यांना लहानपणीच शिवसेना शिकवते. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. म्हणून मी सगळ्या शिवसैनिकांचं मनापासून कौतुक करतो, आभार मानतो आणि धन्यवाद देतो.
जय महाराष्ट्र. सालाबादप्रमाणे याही वर्षी आपला बालमेळावा सादर केला आहे. आपल्या बालमेळाव्याला 16 वर्ष कंप्लीट झालेली आहे. दरवर्षी जानेवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये आपला मेळावा घेतला जातो. यावेळी काही कारणास्तव हा बालमेळावा पुढे ढकलण्यात आलेला आहे. तरी पण आपल्या इथे छोट्या मुलांचा बालमेळावा हा कार्यक्रम छोट्या मुलांचा व्यवहारज्ञान चांगलं होण्यासाठी हा कार्यक्रम आपण इथे घेतो. छोटी मुलं या कार्यक्रमामध्ये हिरिरीने भाग घेतात. वेगवेगळ्या प्रकारचे खाद्यपदार्थ घेऊन येऊन ते इथं छोटेसे स्टॉल लावतात. त्यामुळे त्याच्यामध्ये थोडं थोडं वाटणीमध्ये म्हणजे 10 रुपये, 20 रुपये असं देऊन त्याच्यामध्ये त्यांना व्यवहार म्हणजे व्यवहार करण्यासाठी की त्याच्यामध्ये आपण मार्जिन कसं कमवू शकतो हे त्याचं ज्ञान घेण्यासाठी ते लोक हे करत असतात, दुकानं टाकून हे करत असतात. त्या मुलांना आपण खाऊ वाटतो आणि त्यांना या गोष्टीचा एवढा अच्छा आनंद होतो की एक 8 दिवस अगोदर, 8 दिवस, 15 दिवस अगोदर ती मुलं आपल्याला येऊन विचारत असतात की हा कार्यक्रम कधी होणार आहे, कधी होणार आहे. खूप उत्सुकता असते या कार्यक्रमासाठी. आणि हा कार्यक्रम होताना आम्हाला, करताना आम्हाला खूप आनंद होतो, कारण एवढी गर्दी असते या कार्यक्रमाला. आणि आपले अण्णासाहेब वैद्य साहेब हे या कार्यक्रमाला आम्हाला खूप प्रतिसाद हे देतात आणि ते या कार्यक्रमाला भेट देतात. एवढं बोलून आणि आपल्या सगळ्या कार्यकर्त्या यांचेही मी खूप आभार मानते की त्या ह्या कार्यक्रमाला आम्हाला खूप खूप प्रतिसाद देतात आणि खूप मदतही करतात. माझ्याही अगोदर येऊन त्या सगळ्या काम करत असतात, म्हणून त्यांचेही मी खूप आभार मानते.